नमस्कार प्रेक्षक हो, मी चेतन बोराडे जनता न्यूजमधून आपल्यासमोर घेऊन येत आहे जुन्नर नगरपालिकेचा एक मोठा भ्रष्टाचार. मोठा भ्रष्टाचार असा की जुन्नर नगरपालिकेत मागील काही काळात CCTVबद्दल मोठा भ्रष्टाचार झालेल्याची वारंवार तक्रारी येऊन लागल्या की बऱ्याच लोकांचं म्हणणं असं होतं की हे जे CCTV बसवलेत किंवा जे भाडेतत्वावर आणलेले आहेत याच्यात मोठा गैरव्यवहार झालेला आहे की यात काही जुन्नर नगरपालिकेचे कर्मचारीच ठेकेदाराचे हिडन पार्टनर बनले होते. याबद्दल माहिती घेण्यास सुरुवात केली असता सर्वात पहिल्यांदा असं निदर्शनास आलं की मागील वर्षी संगणक विभागातून निविदा प्रसिद्ध झाली होती की 7/6/2000 रोजी निविदा प्रसिद्ध झाली होती की CCTVची पूर्णतः दुरुस्ती, देखभाल व नवीन बसवणे, याच्या पुरवठा करणे, साहित्य पुरवणे याची निविदा प्रसिद्ध झाली होती 7/6/2024 रोजी. तदनंतर ती निविदा एका कंपनीला देण्यात आली. त्यानंतर कंपनीने कामही चालू केले, सगळं काय झालं. मागील गणेशोत्सव काळात जुन्नर नगरपालिकेने अचानक पद्धतीने CCTV भाड्याने घेतले आणि भाडेतत्वाने घेतले, पण भाड्याची जी रक्कम आहे ती आणि नवीन CCTVची किंमत याच्यात खूप मोठं अंतर आहे. नवीन CCTV जर का आपल्याला स्वस्तात मिळत आहेत आणि भाडेतत्वाची किंमत तत्वावर घेतलेले CCTV जर त्याच्या दुप्पट आणि तिप्पट रेटने मिळत असतील तर मग भाडेतत्वावर घेण्याचं कारण काय? बरं, तेही भाडेतत्वावर घेतलेत, त्याच्यातही मोठा गफला दिसून आलेला आहे की नगरपालिकेचे कर्मचारीच त्या टेंडरला पार्टनर आहेत का असा संशय निर्माण झाला का? हे सर्व टेंडर संगणक विभागातून याआधीही निघत होते, अचानक पद्धतीने विद्युत विभागातून हे टेंडर निघाले. हे टेंडर निघाले असता याची फायलीही मागवल्या तर फायलीही आत्ता त्यातल्या गायब आहेत की ज्या विद्युत विभागातही सापडलेल्या नाहीत किंवा कोणत्या कर्मचाऱ्यांनी त्याला कुठं ठेवल्या असतील तर अजून माहिती नाही किंवा सोमवारी मंगळवारी त्या माहिती देऊ पण शकतात. पण यात असा पण एक विषय झाला की विद्युत विभागाचे विभाग प्रमुख तिथं हजर होते, संगणक विभागाचे विभाग प्रमुख तिथं हजर होते मागील गणेशोत्सव काळात, पण एका कर्मचाऱ्यानेच या सर्व निविदा प्रसिद्ध केल्या. त्या निविदांचे जे टेंडर ओपनिंगपासून प्रसिद्ध करण्यापासून ते पूर्ण कामकाज, इवन त्यांच्या बिलांच्या व्हाउचरवर पण ह्याच कर्मचाऱ्यांनी सही केली. नक्की या कर्मचाऱ्याला असे स्पेशल अधिकार कोणी दिले?
हे पाहणे आता गरजेचे झालेले आहे. त्याशिवाय असे विभाग प्रमुख जर का तिथं हजर असताना असं कर्मचाऱ्याला कोणतंही टेंडर काढता येते का, हा प्रश्न इथं तयार झालेला आहे. येणाऱ्या सोमवारी किंवा मंगळवारी ह्या सर्व विभाग प्रमुखांशी समोर जाऊन की आपण यांची माहिती घेणार आहोत आणि हा कर्मचारी कोण आणि यांनी टेंडर काढण्याचं काय कारण आणि यावर आपले जे नवीन आलेले CO श्रीमान चरण कोल्हे यांची काय प्रतिक्रिया राहणार हे आपण जाणून घेणार आहोत. तर पाहत राहा JANTA NEWS JUNNER.